हो का, काय तर वर गेले बघा. ही पोरं तटत नाहीत बघा, ही दोघं जण. पाण्यात तर पाण्यात ना, आम्ही पण पाण्यातनं जाणार. बुडलो बुडलो. हे बघा पाण्यात गेलेलो आहे मी. हो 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 हो, पाणी बघा केवढं आहे बघा पाणी. दोघं तो आपला एक मेंबर त्या साईडनं. असं पाणी बघा केवढं केवढं बघा बुडलोय मी त्या टाईपनं. ओहो ओहो ओहो, हो का हो का हो का हो का हो का हो का, गडी गेला बघा पाण्यात.
नाच करते का यायला लागतं एवढ्या पाण्यात. हे बघू शकता मित्रांनो, पाणी केवढं आहे. आणि कार्यकर्ता आहेत आमच्या इकडे.
थांबा, इथनं बघून बघा, इकडच्या साईडला खाली जाते पाण्यात. हे जरा वर आहे, तो विषय वर आहे. इथं दगड आहेत मोठी, त्याच्यामुळे जरा बघून बघून पाय ठेवा खालती. हो का, किती आत गेलो बघा. हो का, किती खाली. बाबा
इथं लय खालाय बरं का.
मी पडता कामा नाही. हा या या खाली.
मी पण मी पडता का
ओ भाई, चप्पल चप्पल गेलं, चप्पल गेलेलं आहे बाबा. मला धर तू, हळूहळू ये. हा हा, ये पुढं तसाच. खेकडं उगाच आम्ही त्या त्या शुभम इकडं आम्ही टिक्क देत नाही. हो का बघा पाण्यात किती पाण्यात ना आलाय तो.
भावानी बघ कसं पाक भिजले
ते बघा इथं असं बघून जायला लागतंय, नाहीतर घसरता इथं जास्त. ते बघू शकताय पोरं कशी कशी जातात.
सौम्य प्रकारे पाय ठेवा.
बघून आपल्याला इथं हात घालायला जपून पाय ठेवावं लागतं.
ए धीरे धीरे आहो.
कसं कसं जायला लागतंय बघा.
ए मला माग घालत आहे वाघरेल मी
ए आपला खेकडवाला खेकडवाला पुढं आला पाहिजे. हो का, कसा धरला, कसा धरलाय बघा.
जायत नाही भावा.
बघू शकताय. होय होय, काय मग आणि काय बोलायची इच्छा?
इराण भाई तुम्हाला गावलं. माझी
मासं बघा, मासं बघा तुम्ही, मासं बघू शकताय तुम्ही. मासं कसं काय किती अडचण आहे. एवढी छोटीशीच वाट आहे बघा इथून, एवढीच.
जंगल टाईप.
हा, शिवम शेठ काय म्हणतात बघा. हा बोला
सर. कसे आहे खतरनाक लोकेशन, यायला लागते एकदा.
चला माग जायचा
ए, चला पुढे चला.
माग जायचा निर्णय झालेला आहे. 40 मिनिटं झाले असतील बघा. 40 मिनिटात आम्ही 10 किलो खेकडे, 10 किलोच्या वरती खेकडे आहेत बघा. हे 10 किलोच्या वरती खेकडे पकडलेले आहेत आम्ही.
वर जाऊ नका, तिकडे या.
आता पुढे जायचं आहे काय?
नाही नाही
पलीकडे पुलाव बघायचं ठरलेलं आहे. आता बघू शकताय आपल्याला खेकडे किती गावलेले आहेत. अंदाज किती असतील सर? 9-10 किलो.
हो,
9-10 किलो खेकडे गावलेले आहेत सगळे. आम्ही
आपले धरणारे कार्यकर्ते खट्ट आहेत, त्यामुळे नियोजन पण खट्ट होते.
हा टॉपचा विषय ना. आम्ही निघालोय घरी.
चला आता बॅटरी उतारते बरं का, धप्पा.
खेकडे स्वच्छ करायचे, नंतर बनवत्याला आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवीनच.
तवा बी 10 किलो असणार आहे.
हा 10 किलो खेकडे असणारच आम्ही आणि दाखवतोच काढल्यानंतर खेकडे. हा काय नाही,
काय नाही, ठीक आहे, आता घरी चाललंय.
घरी चाललाय काय?
येते कसं
काय
10 किलो,
डायरेक्ट
काय बोलणार, काय विषय?
10 किलो खेकडे.
दादा दादा डायरेक्ट कसं मान्य यालाच 10 किलो खेकडा आहे का?
10 किलो
हा एक नाही कशाला किती कडे
हो का? ऐकूया का म्हणायला लागले. ते खेकडाला भावाला दिसलं, खेकडा भावाला दिसलेला. हो का देव, हो का देव, हो का देव खेकडा.
व्हिडिओ
मग विषय
हा भावाचं डोळ. हा हो का, दिसला
विषय गावतोय काय तिकडं बघ.
पुढे काय
बघा दुसरा पण खेकडा दिसला
ए तिथं जाईल रे खाली त्या झाडाखाली. फुटणं ये, फुटणं दगडावून.
बघा. खेकडा दिसलेला किती लांबनं दिसले बघा. आम्ही इथं रस्त्यावर आहे, इथनं खेकडं दिसले बघा तुला. लांब लांबनं दिसतात, लांबनं खेकडे.
हो जाईल बघ एरिया. तो धर पहिला वर टाक,
वर टाक इकडे, वर डायरेक्ट वर टाक इकडे.
टाक इकडे.
हो का, हो का, हा पण केवढा मोठा आहे बघा, केवढा मोठा खेकडा.
हे पाय काढू.
हो हो बघू खेकडे बघू जरा सर जरा. हो का, किती खेकडे
आता नाही दिसणार.
पाटीत ओतल्यानंतर तुम्हाला दिसेलच खेकडे. काय अमोल सर, काय करायचं आता पुढं?
आता हिची कढी बनवायची मस्त.
कडे डायरेक्ट कडी बनवणार का स्वच्छ वगैरे?
कढी फ्राय स्वच्छ करून कढी फ्राय बनवणार आता.
स्वच्छ वगैरे ओके.
कढी फ्राय वगैरे कसं बनवणार, कसं कसं बनवणार म्हणता शेट तुम्ही?
कढी बनवणार, फ्राय बनवणार मस्त.
यांची मेहनत खूपच झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही बघितलीच आजचीला, त्यांना ना खेकडे धरत होती ती. आता पण आता येस तोर पण बघा.
हो बघू मोठी मोठी
हो का, हो का, हो का, खेकडं तरी पण.
लय खतरनाक सापडले ती आणि आज यालाच लागते तिकडे खायला.
हा हे बघा, हे आपले 1 बिलियन वाले ब्लॉगर आहेत.
दादापर्यंत
युट्यूबला यांचे 1 बिलियन फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत.
भावानो यालाच लागते. कमेंट करा,
हा कसं वाटतंय, कसा व्हिडिओ आमचा वाटला तुम्हाला?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एकदा खायला या आमच्या इकडे. हा.
हा टॉपचा विषय. हा हा अमोल शेठ काय बोलणार आहे तुम्ही आता इथून ना पुढं?
मसाला.
मसाला आपण कराय दिलता घरात,
हा, मग आता मसाला बनवून तयार करा, साफ करूया आता.
आणि आता स्वच्छ करायची काय?
स्वच्छ करा.
हा, इथे करायची का खाली जायचं ओढ्यात?
इथं खाली नदीला जाय.
नदीला जायचं काय? ओके ओके, नदीला जाऊया.
इथं नुसतं नांग्या मोडून टाकतोय आणि पेंड घेऊन खाली जाऊया.
नाही, तिथे काय खाली बारड्या घेऊन आलो पाण्याच्या.
अरे इथं नुसतं नांग्या मोडून का पेंड खाली या. नांग्याच्या वर इथं खेचून येतील या.
काय दिसाय
हा मग तेच की.
मग काय ठरलं आता? होय, काय ठरलेलं आहे?
काय आता इथं मोडायचं आहे आता, खेकडे साफ करायचे.
स्वच्छ करायचं काय? ओके चालत.
काय थांब बादली घेऊन आलो मोठी.
तर इथं स्वच्छ करायचे आहेत खेकडे. खूपच सारे खेकडे गावलेले आहेत, 10 किलोच्या आसपास आहेत बघा. हे बघू शकता सगळे काळे काळे कुटकुळीत, काळा पाटीचं खेकडे.
काळ्या पाटील खेकडं.
नाद करते काय, यायलाच लागते जेवायला. आता खेकडे ओतणार आहे ते आता पाडीत. बघू शकता आता खेकडे किती आहेत. हे बघा, हे बघा. ओहो ओहो ओहो, खेकडे गेलेले आहेत, खाली पडलेले आहेत खेकडे. हो का, हो का, सगळे काळे खेकडे आहेत. होता एकदम सगळे बाक्क दिसना. हो का, केवढे खेकडे आहेत बघा आता. हो का, हो का, हे बघा, हे बघा, केवढे मोठे मोठे खेकडे आहेत बघा.
काय बघा अजून काढ.
भावानो याच्यात नांग्या टाकायच्या काय?
नाथ थांब जरा, नाथ करती काय
हे बघा, हे बघा खेकडा बघा,
याच्यात सगळ्या नांग्या टाकायच्या.
ए तोंडा पुढून हे माया नाथ करती काय यायला लाग.
खेकडा बघा, खेकडं बघा, इकडे बघा. हा, नाद करते काय, यायला लागते. हे बघा नांग्या केवढ्या मोठ्या आहेत बघा, तुम्ही बघू शकताय नांग्या.
सांगी तरी
सन्या सन्या
विराज शिंदे हे बघू शकताय.
सन्या हे अजून
सगळे बघणार, सगळे बघणार.
फोटो काढ.
प्रॉब्लेम. मागच्या वेळेचा व्हिडिओ केलता का नाही तो 30,000 जणांनी बघितलाय.
मग
आता या वेळेस आमचं 10 किलोचं टार्गेट आहे.
सन्या फोटो काढ. सन्या फोटो काढ.
60,000 जणांनी बघायला पाहिजे का नाही अमोल शेठ?
सन्या फोटो काढ.
होय, 60,000 बाबा
सन्या फोटो काढ. 1 मिलियन जाणार आहे.
एक मोडून घे इकडे.
पाण्यात.
अमोल शेठ मगाशी दगडावरून घसरून पाण्यात गेलते.
ए ए सन्या सन्या.
इकडे फोटो काढ.
ओके, काढला घेऊ. बोला काय तर.
भावानो हे बघा काळ्या पाटील खेकडे.
हे बघा, हे बघा, हे बघा,
हे बघा हे बघा हे
1 किलो आहे.
हे बघा कसं आहे.
बघा कसं आहे.
अर्धा किलो, अर्धा किलोचा,
कसं आहे हत्ती हत्ती हत्ती
बघून घ्या, बघून घ्या.
अर्धा एक किलोचा तर खेकडा आहे बघा.
हत्ती हत्ती भावानो.
केवढी मोठी नांगी आहे बघा.
पावशेर जात.
हे बघा, हे बघा कसं आहे नांगी बघा, त्याच्या तोंडा एवढी आहे का नाही बघा.
हे बघा हे बघा पावशेचं काम आहे पावशेचं.
हो हा
जेवायला पाहिजे मला, जेवायला पाहिजे मला,
हा,
यालाच लागतंय.
यालाच लागते.
हे बघा खेकडा बघा केवढा.
चावलं.